शाळेत गेला असता, भूमिती शिकला असता, शिक्षकांनी शिकायला लक्ष दिलं असतं तर दोरी सुद्धा आणि रशी सुद्धा आणि फक्की सुद्धा सगळं सरळ रेषेत आलं असतं. बघा वाकडं तिकडं वाकडं तिकडं रांगोळी काढले गत काढले. मालक बघा जरा पाठीमागं काय झालंय.
गणेश भावाचं नाव घ्या तुम्ही ऐका ना.
नको नावं घ्यायला राग येतो. फक्त काम चांगलं झालं पाहिजे. अरे पुढे उभे राहिलेली या ना मागे इकडे, अय आसुरवाले गाववाले या ना मागे इकडे, इकडे मागणं बघा ना, बॅरिगेट नाही त्याच्यामुळे पुढे जाऊ नका. उंदीरवाडीकर या मागे या. सुंदर अशी गाडी पाली पैलवान भारत सेठ वाघचौरे यांचा या ठिकाणी बुलेट पाला आणि तुला साईनाथ रघुनाथ भवार यांचा या ठिकाणी चित्र्या. त्याबद्दल या ठिकाणी सोन्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. सोन्या आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
काय झाले? चिठ्ठ्या टाकून राहिले का आता? एखादं गट निघत पहा ना.
चिट्ट्याच येणार तर कुठून टाकू?
येत्या ना, पहा ना,
आल्यावर बघू की.
आपली एक टाका ना मग.
आता तुमच्या इथं मला काय म्हणायची, गाडी कडे लागली तर तुमची माणसं डबल नाही चिठी टाकत, तुमची माणसं पळत येतच.
हम्म.
मी किती वेळा अनुभव घेतला, आता चार चार वर्ष झाली.
आणि डबल पळा त्या परत.
काय एखादा चुकोरा करायचा तिकडे येतो, तशी बाकीची नाहीच पळत. एकाच पावती नशीब आजमावतात.
पहा ना, विचारू पहा ना.
तीन या मैदानाचा सुटतोय. नोंद करायचं कोणाला राहिला असेल तर परदेशी नोंद करून घ्या. तीन मध्ये एकला जी हनुमान ओम नवादेश प्लान ग्रुप शनी शिंगणापूर, दोनला सौ आशाताई सुरेश पालवे शनी शिंगणापूर अहिल्यानगर, तीन ला कुमारी राजेश्वरी आकाश डरगुडे छोटा दुरकर यांचा चेतक ग्रुप सलामतपूर यांचा येडा रायना, चारला ओम नवादेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर, पाचला काळीमापासून संदीप भाऊ जाधव डॉक्टर प्रवीण कोडोळे खडकवाडी यांचा आदत किंग चंगळ्या आणि सहाला देवीदास पेटकर बेळगावकर यांचा जालना एक्सप्रेस आदत किंग लाडक्या. हा या मैदानातील तीन सुटण्यासाठी सज्ज. पुढचे बैलगाडी मालक किरण, किरण कुठे?
एकटाच येऊ, एकटाच देऊ, एकटाच देऊ.
समीर शेठ निकाल तुम्ही बघून मला सांगा तिकडं व्यवस्थित. तास लॉबी बिबी फॉल बिल. हो पहिरकरी कुठे मालक? अहो पण एकटा आहे तो, एकटा आहे. वादतचा बैल खोंड आहे कुठे? सुटला तीन सुटला तुळजाभवानी केसरी सुसरेकरांच्या मैदानातील तीन पळतोय. तीन मध्ये एकाच चाक पुढं पळतय. झाला बाद, चाक निसटलं म्हणून काहीतरी घोटाळा झाला आणि पड्याल निर्वाद वर्चस्व. तास बघा समीर सेठ सांगा तास. हे ड्रायव्हर आरवडून तरी धर नाही तर उडी तरी मार बाबा. ऐका ड्रायव्हर ऐकतोय का?
समीर शेठ तास. किरण ड्रायव्हर निकाली पंचांवर या. किरण ड्रायव्हर आपण गावाले अ वाजवू नका, थांबा. तास किती होतो तुमचं? गड क्रमांक तीन सानिका, तीन सानिकाला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जी हनुमान पासून ओम नमादे देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा एक नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. बैलगाडी मालक.